आपले वाल्मिक अण्णा आता जेलच्या बाहेर येणार, वाल्मिक अण्णा लवकरच दोषमुक्त होणार, आपले वाल्मिक अण्णा परत जेलच्या बाहेर येणार अशा वारंवार माध्यमांशी चर्चा या सुरू होत्या. परंतु बावीस जुलैला वाल्मिक कराडबाबत एक मोठा धक्का समोर आला, तो म्हणजेच वाल्मिक कराडचा मुक्काम आता जेलमध्येच राहणार आहे. मंडळी, संपूर्ण प्रकार काय घडला सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये झाली होती. याच्यामध्ये काही आरोपी हे जेलमध्ये आहेत, तर एक आरोपी फरार आहे. तर वाल्मिक कराड याच्यावरती मकोका अंतर्गत कारवाई केली आहे. वाल्मिक कराडने कित्येक खून केले असे देखील त्याच्यावरती आरोप आहेत. परंतु नंतर वाल्मिक कराड याच्यावरती गंभीर गुन्हे झाल्यानंतर त्याला देखील जेलमध्ये जावं लागलं. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये अफाट ही प्रॉपर्टी आहे हे देखील समोर आलं आहे. परंतु उज्ज्वल निकम यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात केस लढायला घेतल्यानंतर अनेक जणांच्या पायाखालची जमीन सरकली आहे, कारण वाल्मिक कराडचे दरवाजे हे कायमचे बंद झाले आहेत. मंडळी, वाल्मिक कराड हा जेलमध्ये असताना त्याने दोषमुक्तीचा अर्ज दाखल करायला उशीर केला असं सांगितलं जात आहे. म्हणून बावीस जुलैला कोर्टाने त्याची याचिका फेटाळली. म्हणजे कोर्टाने देखील मान्य केलं आहे हे दोषीच आहेत, पोलिसांकडे सबळ पुरावे आहेत असं देखील सांगितलं जात आहे. परंतु वाल्मिक कराड, विष्णू चाटे अन्य सहकारी दोषमुक्तीचा अर्ज याच्यासाठी दाखल करत आहेत. फक्त ही केस लांबवली पाहिजे आणि आपण यातून वाचू शकतो. उद्देश एकच आहे, हे सर्व दोषीच आहेत, परंतु यांना फाशी कधी होणार हाच मोठा प्रश्न आहे. तर मंडळी, वाल्मिक कराडला वाचवण्यासाठी खूप काही डाव रचले जात आहेत. आता बावीस जुलैला उज्ज्वल निकम यांनी जेव्हा युक्तिवाद लढला तेव्हा त्यांनी माध्यमांशी समोर येऊन सांगितलं, हे फक्त आरोपी दोषमुक्तीचा अर्ज दाखल करतात, ह्यांना फक्त ही केस लांबवायची आहे. वारंवार हे केस फक्त याच्यासाठी लढत आहेत की आपण नंतर ही केस जिंकू. परंतु आता वाल्मिक कराड आणि त्याचे वकील एवढं थांबले नाही. एवढंच नाही तर वाल्मिक कराडचे वकील खाडे हे उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार आहेत. वाल्मिक कराड हा निर्दोष असल्याचं ते उच्च न्यायालयाला देखील सांगणार आहेत. परंतु मंडळी, अजून एक चार ऑगस्टला सुनावणी आहे. याच्यामध्ये देखील वाल्मिक कराडला मोठा धक्का लागू शकतो. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या दोघांवरती अफाट प्रॉपर्टी आहे. वाल्मिक कराडची प्रॉपर्टी जप्त करा असे आदेश चार ऑगस्टच्या सुनावणीमध्ये येऊ शकतात. धनंजय मुंडे हे पुन्हा गोत्यात देखील येऊ शकतात. तर मंडळी, धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या दोघांच्या नावावरती अफाट प्रॉपर्टी असल्यामुळे आता धनंजय मुंडे यांची देखील काही चौकशी होणार का, हा देखील मोठा प्रश्न आहे. चार ऑगस्टच्या सुनावणीकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. उज्ज्वल निकम हे एक अतिशय चांगले वकील या केसमध्ये लक्ष घालून आहेत. तर आता हा विषय अजून वाढू शकतो, कारण चार ऑगस्टला होणाऱ्या सुनावणीमध्ये वाल्मिक कराड याची प्रॉपर्टी जप्त करा असे आदेश आले तर या केसमध्ये धनंजय मुंडे यांच्यावरती देखील नजर ठेवली जाईल. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तर मंडळी, लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.